जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील ज्या लेण्या आहेत त्या अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या पद्धतीने या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील लेण्यांना. सर्वात प्रथम वेरूळ अजिंठा लेण्या तसेच पितळखोरा ह्या ज्या लेण्या आहेत ह्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्ह्याचं नामकरण झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वेरूळ अजिंठा तसेच पितळखोरा या लेण्या आहेत. हे कसं लक्षात ठेवणार? तर वेरूळ अजिंठा ह्या लेण्या तर सर्वांना माहीतच आहेत की त्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि पितळखोरा लेणी कशी लक्षात ठेवणार? तर जे छत्रपती आहेत त्यांचा जो मुकुट असतो तो कशांचा आहे? तर पितळेचा मुकुट घातलेला आहे कोणी? छत्रपती संभाजी महाराजांनी, आणि तो पितळेचा मुकुट त्यांनी घातलेला आहे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तसेच पितळखोरा ही जी लेणी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी आहे. सर्वात प्राचीन लेणी कोणती आहे? पितळखोरा ही जी लेणी आहे ही सर्वात प्राचीन लेणी आहे, हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर पांडवलेणी. पांडवलेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर ही नाशिक या ठिकाणी येते. पांडवलेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा की नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो ना, दर 10 वर्षाला नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो हे तुम्हाला माहीत आहे. तर त्या कुंभमेळ्यामध्ये जे योगी येतात ते काय करतात, त्या ठिकाणी तांडव करतात ना. तर त्यावरून तांडव पांडव जुळते ना शब्द, तर त्यावरून पांडवलेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर ती नाशिक या ठिकाणी आहे. हे यावरून तुम्ही लक्षात ठेवा. एलिफंटा, त्यालाच आपण घारापुरी लेणी असं सुद्धा म्हणतो. तर ही लेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर ही एलिफंटा किंवा घारापुरी लेणी ही रायगड या ठिकाणी आहे. हा आहे आपला रायगड जिल्हा आणि या रायगड जिल्ह्यामध्ये एलिफंटा किंवा त्यालाच घारापुरी लेणी म्हणतो, ही लेणी आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार? एलिफंट जो आहे, एलिफंट म्हणजेच काय? हत्ती. तर तो हत्ती पुरी खाण्यासाठी रायगडावर गेला आहे. काय? एलिफंट हा पुरी खाण्यासाठी कुठे गेला आहे? तर रायगडावर गेलेला आहे. त्यावरून एलिफंटा आणि तसेच घारापुरी हे नावसुद्धा लक्षात राहतं पुरीवरून. तर एलिफंटा किंवा घारापुरी लेणी जी आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ती रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर कारले भाजे व भेडसे लेणी. तर ह्या लेण्या कुठे आहेत? तर कारले भाजे आणि भेडसे ह्या ज्या लेण्या आहेत ह्या पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. हा आहे आपला पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यामध्ये कारले भाजे व भेडसे ह्या लेण्या आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, काय भेटतं का या शब्दामध्ये तुम्हाला? तर पुणेरी कारले आपण घेतलेले आहेत. कोणते? पुणेरी कारले घेतले आणि त्याची काय केली आहे? भाजी केलेली आहे. पुणेरी कारल्याची भाजी आपण केलेली आहे. आणि भेडसे कसं लक्षात ठेवणार? तर त्यासोबत आपण भेंडीसुद्धा काय घेतलेली आहे? भाजून घेतलेली आहे खाण्यासाठी. कळालं? पुणेरी कारल्याची भाजी आपण बनवली आहे आणि त्यासोबतच भेंडीसुद्धा तळून घेतली आहे खाण्यासाठी. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील ज्या लेण्या आहेत त्यांची ठिकाणे आपण या ठिकाणी बघितलेली आहेत आणि अत्यंत सोप्या पद्धतीने त्या शब्दामध्ये आपल्याला काय भेटतं का हे आपण शोधायचं असतं आणि त्यावरूनच आपण अनेक गोष्टी लक्षात ठेवू शकतो आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील ज्या लेण्या आहेत तर हे आपण बघितलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.